त्यांच्या गावचा बैल पळत होता पहिला संजय आणि आता एक्का पळतोय, रायफल पळतोय. तर बैलाची शिंग कशी केली जातात, तर शिंग करणाऱ्या माणसाला तर तुम्ही सगळीजण ओळखताच आहे, कारण सुशील आहे आपला कॅमेरा धरणारा माणूस. परंतु त्याला पहिल्यापासून सवय आहे, घरची गाई बैल आहेत त्याच्याकडं, शिंगऱ्याची वगैरे सगळ्याची शिंग तोच करत असतो. आज एक्क्याची शिंग या ठिकाणी करायचं चालू आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघा शिंग कशी करतात हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बैल बघा, जब बैलाची जशी शिंग असतात तसं बैल आकर्षक दिसत असतो. आणि गेल्या वर्षी पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान ज्या बैलानं आदत वयात गाजवलं होतं असा वाकेश्वरकरांचा एक्का. भली भली बैल पुसेगावचं हिंद केसरी मैदान म्हटलं तर लय फार मोठं नियोजन लोकांचं असतंय किंवा बैल मालकांचं असतंय, परंतु आदत वयात चिक्यानं आहे ना, दोन्ही आदत दोन्ही आदत म्हणजे पाटोळ्यांचा चिक्या, ल कडगुणचा आहे ना, लखन पाटोळे कडगुणकरांचा चिक्या आणि त्याच्याबरोबर हा आदत कोण पळला होता वाकेश्वरकरांचा एक्का.
आदत आदत आदतच वाच लखन पाटोळे.
आणि गेल्या वर्षी पुसेगावच्या मैदान मैदानाला पाच नंबरचा मानकरी, हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरलेली गाडी.
हिंदी केसरीचा किताबाचा म्हणून
कारण पुसेगावात गट काढणंसुद्धा सोपं नसतंय, पण या मैदानात फायनलला राहणं फार मोठं गरजेचं असतंय किंवा मालकांचा मान मोठा असतोय. शिंग करायचं काम चाललंय सुशील जाधवांचं. तुमची शिंग करायची असली तरी सांगा त्याला.
ऑर्डर आली एक बरं का, अजून शिकायची का पहिलं
मी त्यांच्या बैलांची बरोबर नाही.
आले
काय काय मा
एडिट करा एडिट करा
ऑर्डर आता.
काय काय माणसांना शिंग पण आलेत की ती पण
व्हिडिओ.
आले आले त्यांची पण केली असेल, बरोबर आहे.
केली जाते.
त्यांची शिंगे करायला दुसरं हत्यार वापरलं पाहिजे.
इकडनं घ्या व्हिडिओ थोडा.
घेणार की दोन्ही साईडने घेणार, थोडं पलीकडची शेंगाला आलं की कारण
आम्ही बोललेलो आम्ही बोललेलो मध्ये एडिट करा.
नाही ते कर.
नाही नाही तुमचं कसं एडिट करायचं फौजी.
नको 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 नको.
ए शिंगाची एक ऑर्डर आली आणखीन, आता फोन आला एक आहे वर एक दोन दोन बैल आहेत.
करू करू आपण करू.
असू दे की मग रोखच.
त्याला तुम्ही पूर्ण बारीक नाही करणार ना?
शिंग करायचं काम चालू आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा प्रथम.
नामदेव लक्ष्मण फडतरे.
हा, जरा जोरात बोला, आवाज तुमचा मोठा आहे, जरा जोरात बोला.
नामदेव लक्ष्मण फडतरे.
हा, असा आवाज पाहिजे. एक काळ होता की आपल्याच म्हणजे तुमचाच संजय तुमचाच ना, काय बैलाविषयी सांगचाल?
हो, संजय आमचाच.
जुना बैल होता,
काय दोन्ही खांद्याने पब्लिकनं पळणारा बैल.
किती मैदान कुठली कुठली फायनल गाजावली होती त्यानं?
लिंबूत, कोरेगाव, विटा.
कोरेगावला आदत असताना दोन नंबर केला.
कोरेगावला आदतमध्ये दोन नंबर केला होता. परत इकडे भीमादादा कालेकरांचं मैदान काल्याचं,
हां,
मुंबईला पळाला,
बिनजोडला पण पळालाय.
बिनजोडला पण पळाला होता.
बिंजोडला घोड्यावर पळाला.
आणि आता त्यानंतर ना आता एक्का समोर आपण बैल अं, आम्ही बघतोय.
त्याच्यानंतर त्याच्याच आशीर्वादाने काय म्हणायचं.
आहे ना?
हम्म.
एक्काची किती फायनल, भरपूर फायनल झाल्यात आता.
झाली की त्याची पाच पंचवीस फायनल झाली की.
गेल्या वर्षी पुसेगावला राहिला तेव्हा काय तुमचा आनंद असेल?
आनंद सर्वाला जेवढा होतो त्यापेक्षा जास्त झाला होता.
<laughs> मित्रांनो बघा, अं, पुसेगावच्या मैदानात राहिला.
ती
हलायला लागला म्हणून.
नाही म्हणून एकदा करून.
जे नाही लागत नाही का शिंगासनी?
खाली जी बळ लागणार नाही, जिथं रक्त दिसते का नाही.
हा, तिकडे
खाली बळ लागते का अशी लागते?
नाही.
गुलाल आहे लाल का गुलाल?
अरे नाही लागत.
नाही लागत ती करते.
नाही लागणार.
लागली तरी तेवढं काय त्याला होतं या दोन दिवसात त्याचं हे होतं.
शिंगाला नाही.
ते तुम्ही नेमकं पोरं आहे ती.
त्याला बरं वाटायला लागलं, केस कापल्यावर कसं बरं वाटते.
तर काय ते
व्हिडिओ चालू आहे, काय बोलणार?
तिकडं तिकडं.
वरचं गोल तेवढं नाही काय पेपर परत घासून गोल करा.
पेपर आणला
होणार काय याड लागलं.
नाही, ते टॉक निघलं की मनानं गोलच होणार आहे त्याचं काय. गोल नाही ते चांगलं आहे, एवढंच पाहिजे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.